माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हरकत नाही.
हरकत नाही, बी फॉर्म त्यांच्या हात नाहीत.
आम्ही सांगितलंय आरोनी बाहेर यावं. जी वस्तुस्थिती घडली आहे, जी इन कॅमेऱ्यात घडली आहे, जी सगळ्यांच्या डोळ्यात दिखत घडली आहे, ती वस्तुस्थिती सांगावी. मला विश्वास आहे आज पण आपलं प्रशासन, पोलीस कायद्याने सगळं चालतात. पोलीस संविधान कशा पद्धतीनं संविधानाचा मान होईल अशा पद्धतीनं पोलीस काम करतात, प्रशासन काम करतात. पण काय मंडळी ह्या सगळ्या गोष्टी धाब्यावर बसवण्याचं काम करायला लावत असतील तर आमचा जीव गेला तर बहात्तर. पण आम्ही सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं, फक्त काय शिवसेनेचा मी आहे असं नाही. आपले उबाठा गटाचे आमचे दासरी साहेब आहेत, चेतन भाऊ नरोटे आहेत, आमच्या सगळे मनसेचे आहेत, सर्व पक्ष आहेत, अपक्ष उमेदवार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस सगळेच आहेत.
ज्या उमेदवारांना कुणी नामनिर्देशन पत्र दिलं नाही, त्यांना बी फॉर्म दिला नाही, अशा लोकांचं काय?
साहेब, कायदा सगळ्या बरोबर आहे. त्यांचे बी फॉर्म गेलेले नाहीत, त्यांचे बी फॉर्म गेलेले नाहीत.
सगळे पत्रकार बंधू या घटनेचे साक्षीदार आहेत.
आणि सगळे पत्रकार बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आज या कशा पद्धतीचा तुमच्या कॅमेऱ्यासमोर आपल्या
तुम्ही या घटनेचे साक्षीदार आहे.
कळत आलं तर सगळे.
सत्तेचा गैरवापर व्हायला लागला, तुम्ही बघायला लागलात.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.